दुर्गे दुर्गड मारी तुझ निव संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पल्लो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवरदी सर्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी कोणी पाता ते नाही, जारी समले परंतु ना बोलवे काही. साई विवाद करिता पल्लो प्रभाई, देतो भक्ता लागे देतो दासा लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवरदी शरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदनी प्रसन्न होसी निददाशा, क्लेशापासून काढे दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकलिलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवरदी शरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल भवानी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, अरे एक मराठा, अरे मनोज जरांगे भैया पाटील तुम आगे बढ़ो. अरे
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही धाराशिव ते तुळजापूर अशी महारॅली काढली होती. आई तुळजाभवानीला आम्ही साकडं घातले, मनोज जरांगे पाटलाच्या लढ्याला यश यावं व गरजवंत मराठ्याला आरक्षण मिळावं यासाठी सरकारला सद्बुद्धी द्यावी यासाठी आम्ही आज तुळजाभवानीची महाआरती केली व धाराशिव जिल्ह्यातून लाखो मराठे आंतरवली ते मुंबई चालत जाणार आहेत, त्यासाठी आज एक जनजागृती करण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं होतं.
जी कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीमध्ये धाराशिव येथून आलेल्या सकल मराठा समाजाच्या या आंदोलनात समर्थ रॅली काढलेली आहे, समर्थनातल्या रॅली काढलेली आहे. त्या रॅलीचं तुळजापूरच्या पुण्यपावन नगरीमध्ये सकल मराठातर्फे खूप खूप स्वागत और खूप खूप अभिनंदन. आपण या मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आज रस्त्यावर उतरून आपला मनातील रोष ह्या सरकारला दाखवून दिलेला आहे. आई तुळजाभवानी चरणी आमची एवढीच प्रार्थना, मनोजदादाच्या या लढ्याला यश देवो, समस्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं, लवकरात लवकर आरक्षण मिळून समस्त मराठांना न्याय द्यावा एवढी नम्र विनंती.
आज धाराशिव जिल्ह्यामधून आलेली सर्व मराठा योद्ध्यांचं प्रथमतः तुळजापूर शहरामध्ये स्वागत. येथे आलेल्या सर्व मराठा बांधवांनी प्रथमतः श्री तुळजाभवानी मातेची महाआरती केलेली आहे. इथून पुढचं नियोजन असं आहे की काल तुळजापूर शहरामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात मिटिंग झालेली आहे. त्या मिटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की तुळजापूर तालुक्यातून शहरातून किमान एक 100 ते 150 ट्रॅकचं नियोजन केलेलं आहे. एक 1,500 ते 2,000 लोक येथून मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मुंबईला चलो मुंबई निघालेले आहेत आणि मनोज भैया जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश मिळो हीच अंबाबाई चरणी प्रार्थना.
मनोज जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी जी रॅली काढली ती रॅली या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मराठा समाजाकडून या ठिकाणी मिळताना दिसत आहे आणि हा मराठा या तुळजापुरातून कमीत कमी 5000च्या संख्येनं मुंबईला निघणार आहे. या मराठा समाजाला या सरकारनं लवकरात लवकर आरक्षण देऊन या मराठा समाजाचं समाधान करायचं, अन्यथा या सरकारला याचा रोष, या रोषाला बळी पडावा लागेल असं मला या ठिकाणून सांगायचं आहे.
हां, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी धाराशिव ते तुळजापूर रॅली काढली आणि तुळजाभवानीला साकडे घातलेला आहे की आमच्या नेत्याला, आमच्या जरांगे पाटलांना बळ दे आणि आमचा हा लढा यशस्वी होऊ दे.